नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पायी पेट्रोलिंग दरम्यान गांधी चौक पोलिसांची मोठ्या आवाजात गाणी वाजवणाऱ्या साऊंड बॉक्स काढून ऑटो चालकावर कारवाई. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात आदेशान्वये गांधी चौक पोलिसांमार्फत सध्या जिल्ह्यात सह लातूर शहरात दीपावली सणानिमित्त गंजगोलाई, सराफ लाईन, कापड लाईन, भुसार लाईन, भांडे गल्ली, मस्जिद रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होत असल्याने दररोज पायी पेट्रोलिंग चालू आहे. आज दिनांक 16/10/2025 रोजी गांधी चौक पोलीसचे पथक पेट्रोलिंग करीत असताना गंजगोलाई परिसरात ऑटोरिक्षा चालक मोठ्या आवाजात गाणी वाजवत असल्याचे निदर्शनास आल्याने अशा ऑटो चालकावर पायी पेट्रोलिंग दरम्यान मोहीम राबवून त्यांच्या ऑटोमधील साऊंड बॉक्स काढून जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. सदरची मोहीम उपविभागीय पोलीस अधिकारी अमेरसिंग साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे गांधी चौक येथील पोलीस निरीक्षक श्री सुनील रिजितवाड, पोलीस उपनिरीक्षक श्री सोनकांबळे, पोलीस अंमलदार नागनाथ नराळे, संतोष गिरी, कृष्णा शेळके, राहुल दरोडे, दंगा नियंत्रण पथकातील अंमलदार यांनी केली आहे. Ratnapur news, Latur.